श्री स्वामी समर्थ. माणसाचं आयुष्य कधीकधी अशा टप्प्यावर येऊन उभं राहतं की समोर काहीच दिसत नाही. ना उजेड, ना दिशा, ना अंधार. फक्त प्रश्नच प्रश्न आणि मनात साठलेली एक अनामिक भीती. अशाच अवस्थेत असताना माणूस बाहेरून कितीही मजबूत दिसत असला तरी आतून पूर्णपणे तुटलेला असतो. आणि अशाच वेळी जर कुणी आपल्याला विचारलं की तू ठीक आहेस ना, तर त्या साध्या प्रश्नातही डोळे भरून येतात, कारण उत्तर द्यायची ताकदही उरलेली नसते. हा अनुभव आहे अशाच एका सामान्य दादांचा, ज्यांचं आयुष्य एक एक करून विस्कटत चाललं होतं. आधी नोकरी गेली, मग घरात आजारपण आलं, खर्च वाढत गेले, हातातले पैसे संपले, ओळखीचे लोक हळूहळू दूर झाले, फोन उचलणं कमी झालं, मदतीचे शब्द देणारेही गप्प झाले. आणि अशा वेळी मनात सतत एकच विचार घोळत होता की आपण कुठे चुकलो, देव आपल्यावर नाराज आहे का, की हे सगळं आपल्याच कर्माचं फळ आहे. रात्री झोप लागत नव्हती. डोळे मिटले की चिंता, उघडले की चिंता. आणि एक दिवस तर असं झालं की या सगळ्याला कंटाळून मनातून शेवटी एक हाक निघाली. शब्द व्यवस्थित नव्हते, मंत्र नव्हते, विधी नव्हता, फक्त मनातून निघालेली एक कळकळीची हाक होती. स्वामी, जर तुम्ही खरोखर असाल तर मला सोडू नकोस. आणि त्या क्षणी काही घडलं नाही, कुठलाही चमत्कार दिसला नाही, आकाशातून आवाज आला नाही, पण मनात कुठेतरी एक सूक्ष्म शांतता उतरली. जणू कोणीतरी सांगितलंय की अजून सगळं संपलेलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तेव्हा परिस्थिती तशीच होती, पण मनातली घालमेल थोडी कमी होती. नकळत पावलं एका जुन्या मंदिराकडे वळली. आधी कधीच न गेलेलं ते मंदिर साधं, शांत. आत गेल्यावर समोर स्वामींची मूर्ती होती. ती मूर्ती पाहताना असं वाटलं की ती पाहत नाहीये तर ओळखते. जणू तू आलास मला माहीत होतं, असं काहीसं न बोलता सांगतंय. डोळे मिटले आणि मनातलं सगळं ओघळून बाहेर पडलं. रडणंही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, कारण त्या क्षणी लाज नव्हती, भीती नव्हती, फक्त एक मोकळेपण होतं. मंदिरातून बाहेर पडताना एकच विचार मनात ठसठसून राहिला, जे होईल ते स्वामी पाहतील. पुढचे काही दिवस फार काही बदललं नाही, अडचणी तशाच होत्या, पण मनात एक विचित्र धीर आला होता. जणू संकट आहे पण आपण एकटे नाही. आणि हळूहळू तिथूनच स्वामींचं काम सुरू झालं. एखाद्या ओळखीचा अचानक फोन येणं, छोटंसं काम मिळणं, वेळेवर मदत मिळणं, जिथं आशा सोडली होती तिथूनच मदतीचा हात पुढे येणं, हे सगळं इतकं नैसर्गिक वाटत होतं की त्याला चमत्कार म्हणावं की स्वामींची कृपा हेच कळत नव्हतं.
पण प्रत्येक वेळी मनात एकच भावना यायची, हे मी नाही, हे माझ्यापेक्षा मोठं काहीतरी आहे. एकदा तर असंही झालं की खिशात अक्षरशः एक रुपयाही नव्हता आणि त्या दिवशी कसं तरी घर चालेल का अशी भीती होती. आणि नेमकं त्याच दिवशी कोणीतरी जुनं उधार परत दिलं, न विचारता, न आठवण करून देता. अशा प्रसंगामुळे विश्वास घट्ट होत गेला. पण स्वामींची खरी शिकवण तेव्हा समजली, जेव्हा एक मोठी अपेक्षा पूर्ण झाली नाही. तेव्हा मनात प्रश्न आला की मी एवढा विश्वास ठेवतो तरी असं का? आणि त्याच रात्री स्वप्न पडलं. स्वामी काहीच बोलले नाहीत, फक्त शांत नजरेने पाहत राहिले. आणि त्या नजरेत एकच संदेश होता, सगळं तुला हवं तसं नाही, पण जे मिळतंय ते तुला योग्य आहे. त्या दिवसानंतर मागणं कमी झालं आणि स्वीकार वाढला आणि आयुष्य हळूहळू बदलू लागलं. अडचणी पूर्णपणे संपल्या नाहीत, पण त्या पेलण्याची ताकद आली. मन शांत झालं, निर्णय स्पष्ट झाले. राग, तक्रार, तुलना हळूहळू कमी झाली. आणि सर्वात मोठा बदल म्हणजे देवाशी असलेलं नातं बदललं. आधी देव म्हणजे मागण्याचं ठिकाण होतं, आता तो संवादाचं ठिकाण झालं. मन दुखावलं की स्वामींशी बोलायचं, आनंद झाला तरी स्वामींशी बोलायचं. आणि तेव्हाच समजलं की स्वामी आपल्या आयुष्यात येतात ते प्रश्न सोडवायला नाही, तर आपल्याला आतून घडवायला. कारण बाहेरचं सगळं कधी ना कधी बदलतंच, पण आतला माणूस बदलला की आयुष्याची दिशा बदलते. आज त्या दिवसाकडे मागे वळून पाहिलं की वाटतं, जर ते संकट आलं नसतं तर स्वामी इतके जवळचे वाटले नसते. जर अंधार आला नसता तर उजेडाची किंमत कळली नसती. आणि म्हणूनच आज कोणी विचारलं की स्वामी खरंच मदत करतात का, तर उत्तर एकच आहे, हो, पण आपल्या अपेक्षेप्रमाणे नाही, आपल्या गरजेप्रमाणे नाही, तर आपल्या आत्म्याला जिथे घडायची गरज असते तिथे. आणि ज्याने एकदा मनापासून स्वामी म्हणून हाक मारली त्याला ते कधीच सोडत नाही. उशीर होतो, परीक्षा होते, पण साथ कधीच सुटत नाही. कारण स्वामींवरचा विश्वास फक्त मनात नाही, तर रोजच्या वागण्यात उतरू लागला. सकाळी डोळे उघडल्यावर पहिला विचार आज काय अडचण येईल हा न राहता आज स्वामी काय शिकवतील असा होऊ लागला. आणि हाच बदल खरा मोठा होता, कारण अडचणी तशाच येत होत्या. कधी काम अडायचं, कधी पैसे कमी पडायचे, कधी लोकांच्या शब्दांनी मन दुखायचं. पण त्या प्रत्येक क्षणी आतून एक आवाज यायचा, घाबरू नकोस, हेही जाईल. आणि खरंच ते जातही होतं. एकदा तर अशी वेळ आली की मेहनत करूनही अपेक्षित परिणाम मिळाला नाही. मन खूप खचलं, रात्रभर झोप लागली नाही. पुन्हा तोच जुना प्रश्न मनात आला की मी एवढं सगळं सहन करतोय, तरीही हे का?
सकाळी उठल्यावर नकळत तोंडातून स्वामींचं नाव निघालं आणि त्या क्षणी मनात एक विचार चमकून गेला, तू प्रयत्न करायचा आहेस, निकाल ठरवायचा नाहीस. आणि त्या एका विचाराने मन हलकं झालं, कारण आधी सगळं आपल्या हातात ठेवायची सवय होती, आता मात्र जबाबदारी आणि समर्पण यांच्यातला फरक कळायला लागला होता. स्वामींकडे सगळं सोपवणं म्हणजे हातावर हात ठेवून बसणं नाही, तर मनापासून प्रयत्न करून उरलेली चिंता त्यांच्या चरणी ठेवणं आहे. हे उमगल्यावर आयुष्य जगणं सोपं झालं. लोक बदलले, काही जवळ आले, काही दूर गेले, पण आता ते दुखवू शकत नव्हते, कारण आतून आधार मजबूत झाला होता. एकदा तर असा प्रसंग आला की कोणीतरी अगदी चुकीचा आरोप केला. मन पेटलं, उत्तर द्यावंसं वाटलं, पण त्या क्षणी स्वामींच्या मूर्तीसमोर बसून शांतपणे डोळे मिटले आणि मनात एकच भावना आली, सत्याला वेळ लागतो, पण त्याला साथ लागते ती संयमाची. आणि खरंच काही दिवसांनी सत्य आपोआप समोर आलं. कुणाचं तोंड बंद केलं नाही, कुणाशी वाद घातला नाही, तरीही गोष्ट स्पष्ट झाली. त्या दिवशी समजलं की स्वामी आपल्याला भांडायला नाही, तर शांत राहायला शिकवतात, कारण शांत माणसाचं वजन शब्दापेक्षा जास्त असतं. हळूहळू प्रार्थना बदलली. आधी मला हे दे, ते दे असायचं, आता जे योग्य आहे ते दे अशी झाली. आणि विशेष म्हणजे योग्य तेच मिळू लागलं. कधी कमी वाटायचं, पण नंतर लक्षात यायचं की तेवढंच पुरेसं होतं. एक दिवस मंदिरात बसलेलो असताना एक वयोवृद्ध माणूस जवळ येऊन फक्त एवढंच म्हणाला, स्वामी उशीर करतात पण अन्याय करत नाहीत. आणि तो एक वाक्य मनात कोरलं गेलं, कारण ते अनुभवातून आलेलं होतं. आज मागे वळून पाहिलं की जाणवतं, स्वामींनी आयुष्य बदललं नाही, पण आयुष्याकडे पाहण्याची नजर बदलली. संकटं कमी झाली नाहीत, पण त्याची धार बोथट झाली, कारण मनात भीती राहिली नाही. आणि जेव्हा भीती जाते तेव्हा माणूस खऱ्या अर्थाने जगायला लागतो. आजही कधीकधी मन डगमगतं, प्रश्न येतात, अश्रूही येतात, पण आता एक खात्री असते, मी एकटा नाही, माझ्या प्रत्येक पावलामागे स्वामींचं अदृश्य हात आहे. कधी पुढे धरलेला, कधी पाठीवर थोपटणारा, तर कधी थांबवणारा. आणि हीच अनुभूती शब्दात मांडता येत नाही, ती फक्त जगता येते. म्हणून कुणी विचारलं की स्वामींची कृपा कशी ओळखायची, तर उत्तर एवढंच आहे, जेव्हा संकटातही मन शांत राहतं, जेव्हा अडचणीतही आशा टिकून राहते आणि जेव्हा काहीच नसतानाही आतून समाधान वाटतं, तेव्हा समजायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत. न दिसता, न बोलता, पण प्रत्येक श्वासात सामावलेले. आणि ही साथ एकदा लाभली की आयुष्य कितीही वळण घेऊ दे, माणूस कधीच हरवत नाही, कारण त्याला माहीत असतं स्वामी आहेत आणि तेवढेच पुरेसं आहे. स्वामी भक्तांनो, तर असा हा दादांचा आजचा अनुभव होता. दादांचा पूर्ण अनुभव ऐकून अक्षरशः अंगावरती शहारे आले आणि स्वामींवरचा विश्वास अधिक दृढ झाला.
स्वामी भक्तांनो, असेच अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.